ताज्या बातम्यांसाठी महानकडे कर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा पाकिस्तानच्या या नाड्या आवडल्या त्या नाड्या आवडल्या म्हणतात का पत्रकार संजय काय यांचा घणाघात आमचे सत्तावीस लोक दहशतवाद्यांच्या हल्ल्यात मारले गेले याला बारा दिवस झाले आणि बदला काय घेतला रोज बातम्या येतात या नाड्या आवडल्या त्या नाड्या सोडल्या एकवीस युट्यूब चॅनल बंद केले पाकिस्तानचे पाकिस्तानच्या हाय मधले मधला स्टाफ कर्मचारी वर्ग कमी करा याला बदला घेणं म्हणतात का तुम्ही तुमच्या राजकीय विरोधकांचा बदला कसा घेता त्यांचे पक्ष फोडता त्यांना तुरुंगात टाकता त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त करता त्यांच्या कुटुंबाचा छळ करता पाकिस्तानच्या बाबतीत या नाडे आवडल्या त्या नाड्या आवडल्या एअरस्पेस बंद केले याला बदला म्हणतात का असा संतप्त सवाल खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत केला पाहूया पुढे काय म्हणतात ते होऊन गेले बारा दिवस आमचे सत्तावीस निरपराध लोक दहशतवाद्यांच्या हल्ल्यामध्ये मारले गेले याला बारा दिवस होऊन गेले आणि बदला काय घेतला रोज बातम्या येत या नाड्या आवडल्या त्या नाड्या सोडल्या बर एकवीस युट्यूब चॅनल बंद केले पाकिस्तान के। पाकिस्तानचे पाकिस्तानच्या हायकमिशन कमिशन मधले मधला स्टाफ कर्मचारी वर्ग के कमी केला याला का बदला गे म्हणतात याला बदला गे म्हणतात तुम्ही तुमच्या राजकीय विरोधकांचा बदला कसा घेता तुम्ही तुमच्या राजकीय विरोधकांचा बदला कसा घेता त्यांचे पक्ष फोडून टाकता त्यांना तुरुंगात टाकता त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करता त्यांच्या कुटुंबाचा छळ करता करता ना बदला घेता ना की आपल्या समोर कोणी आपला राजकीय शत्रू नको खतम करून टाकायचे मग पाकिस्तानच्या बाबतीत या नाड्या आवडल्या त्या नाड्या आवडल्या एअरस्पेस बंद केली हा हवाई काय हे बंद केलं युट्यूब चॅनल याला बदला म्हणतात सत्तावीस लोक मारल्या गेला बदला कसा पाहिजे इंदिरा गांधीचा इतिहास पहा त्यांना नेहरू इंदिरा गांधीचा का काय बदला बदला घेतलाय कोणाला मूर्ख बनवत आहेत प्रधानमंत्री फिरतायत इकडून तिकडे तिकडून तिकडे मिठा मारत लोकांना त्याला बदला घेण्या म्हणत नाही तुम्ही पण त्या मीडियावाले फार त्यांच्या मागे लागत्या बदला घेतला बदला घेतला कसला बदला काही घेतलेला नाही शांतपणे आनंदात सुखानं चालले भीती वाटते मला देशा या देशाची कामा की अशा प्रकारचे राज्य करते त्या देशावर असतील आणि शत्रू इतका समोर माजलेला असेल आणि आमच्या बदलाची पद्धत काय ते युट्यूब चॅनल बंद करायची आणि नाड्या आवडायचे बंदगार आहे चुनचुन के मार्गे करायला जवाब कावते एक केंद्र -के फक्त भाजपच्या गृद्धकाना चुनचुनकर मांडण्याचा प्रयत्न करतात तेही आता शक्य नाही 12 दिवस झाले तरी बदला घेतात आणि आता युद्ध सराव करतात आता युद्ध सराव करते युद्ध का सराव कर तसे बदलाव बोलते है क्या चलिए छोड़ो और क्या सामाजिक